दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाचे प्रमुख रामेश्वर नाईक यांनी सोलापूर शहरातील नामांकित आधार क्रिटिकल केअर हॉस्पिटलला सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी हॉस्पिटलचे वैद्यकीय संचालक डॉक्टर योगेश राठोड आणि त्यांच्या राठोड परिवारानं मनपूर्वक स्वागत केलं. या भेटीदरम्यान माननीय नाईक यांनी हॉस्पिटलमध्ये उपलब्ध असलेल्या अत्याधुनिक वैद्यकीय सुविधांची माहिती घेतली आणि गरजूंना दिल्या जाणाऱ्या सेवा, विशेषतः महात्मा फुले जनआरोग्य योजना आणि मेडिक्लेम योजनेअंतर्गत होणाऱ्या उपचार पद्धतींचं विशेष कौतुक केलं. अत्याधुनिक वैद्यकीय सेवा आणि सेवा भावनेचा उत्तम समन्वय म्हणजे आधार हॉस्पिटल, अशा शब्दात त्यांनी समाधान व्यक्त केलं. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांमध्ये शिवसेना शहर प्रमुख सचिन चव्हाण, सोनाई फाउंडेशनचे युवराज राठोड, भाजपच्या माजी नगरसेविका अश्विनी चव्हाण, सेवा फाउंडेशनचे प्रकाश राठोड, राष्ट्रीय गोर बंजारा परिषदेचे युवक अध्यक्ष श्रीमंत चव्हाण, अशोक चव्हाण, राजमोती राठोड, डॉक्टर माधव जोशी, अमोल दळवी, अमोल गायकवाड, दिनेश राठोड, धनराज कटकम, चंद्रकांत राठोड आदींचा समावेश होता. हॉस्पिटलच्या वतीनं डॉक्टर योगेश राठोड यांनी माननीय नाईक यांचे आभार मानले आणि आधार हॉस्पिटलकडून समाजाप्रती असलेली सेवा भावना अधिक जोमानं पुढे नेण्याचा निर्धार यावेळी व्यक्त केला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.